नमस्कार, मी सुरेश शिंदे.
रुपाली भोईटे,
आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालयात आहोत. या ठिकाणी पाहू शकता की आज जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आहे.
जयश्री भेगडे,
लवकर जाऊ, याच्याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
जयश्री भेगडे, अमृता सावंत.
करायचं असेल तर आज आपण केलं तर आपली मुलं त्यातून शिकतील आणि उद्या चालून तसे प्रयोग ते करतील. तर माझं तुम्हाला आता तुम्हीच मला सांगायचं, तुम्ही आता आपले महासंघ जो आहे त्या महासंघाने सगळं नियोजन करायचं आणि अपसायकलिंगचं आपल्याला काय करायचं आहे, एक्झिबिशन भरवायचं आहे. तर सगळ्या महिलांनी आपापल्या बचत गटामार्फत कोणती तरी वस्तू अपसायकलिंग करून त्याचं एक प्रोडक्ट बनवायचं, आउटसोर्स आपल्या आपण त्याच्यासाठी जसं यवतमाळला मी केलं होतं, तिथे साडेसातशे बचत गट आहे, तर त्यांच्या ज्या गोष्टी ते बनवत होते, लोकरीपासून काय बनवायचे, वस्तू बनवायचे, मायक्रेन पासून डेकोरेटिव्ह वस्तू बनवायचे. मला तळेगावमध्ये दिसलंच नाही हे, कोणी बनवतं की नाही बनवत. मग त्याच्यासाठी त्यांनी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वरती नगरपालिकेचं तुमच्या महासंघाच्या नावाने एक प्रॉडक्ट जर विकला गेला तर तुम्हाला किती मोठा वाव मिळेल. मग तुम्ही म्हणणारच नाही आम्हाला कोणता प्लॅटफॉर्म नाही. आणि किती सोपं झालंय, तुम्हाला फक्त अकाउंट खोलायचंय, त्याच्यावरती तुम्ही विकू शकता. तुम्हाला टॅन जे जीएसटी पॅन नंबर ते वगैरे आम्ही सगळं देतो नगरपालिकेचं. फक्त तुमच्याकडे जेव्हा ऑर्डर पडेल, एखादी ऑर्डर प्लेस होईल, ती कधी होईल काय होईल काही सांगता येत नाही, तर ते तुम्हाला स्टॉक जे असतं ते स्टॉक मॅनेजमेंट तुम्हाला आलं पाहिजे. एखाद्या वेळेस शंभर ऑर्डर पण पडू शकतात. एखाद्याच्या घरी लग्न आहे, त्याला रिटर्न गिफ्ट मधून तुमची वस्तू मायक्रेमचं काहीतरी बनवलेलं गिफ्ट द्यायचंय. आजकाल ते आलंय ना ड्रीम कॅचर, ड्रीम कॅचर, ते काय पन्नास तीस रुपयाचं असेल तर लोक रिटर्न गिफ्ट म्हणून देतात. मग ते रिटर्न गिफ्ट जर एका वेळेला पन्नास जर तुम्हाला मिळालं तर तुमच्या बचत गटाचं तेवढं कॅलिबर असलं पाहिजे की ते तुम्ही पन्नास गोष्टी एका वेळेला बनवू शकाल किंवा तुम्ही ते लोकांना पुरवू शकाल. आणि जेवढं तुम्ही कस्टमर फ्रेंडली बनवाल तुमच्या वस्तू किंवा तुम अप्रोचेबल राहाल लोकांना, मागेल तेव्हा सेवा द्याल, तेव्हा तुमच्या प्रोडक्टला भाव मिळेल आणि तुमची प्रसिद्धी होईल, तुमचं ब्रँड तयार होईल, आहे की नाही? तर एक्झिबिशनचं आता तुम्ही ठरवायचंय, मी तर तुम्हाला सांगितलंय, ठीक आहे. जसं प्लास्टिक बॉटल जर मी घ्यायला तयार आहे, त्याचा आपण एक ब्युटिफिकेशन पॉईंट बनवू, त्याला त्या महिला बचत गटाचं वाटल्यास नाव देऊया, जे ते म्हणजे बचत गटाचं नाही, आपण तळेगाव दाभाडे नगर परिषदेचं देऊ, जेणेकरून आपल्याकडे जास्तीत जास्त जो प्लास्टिक ब्रिक्स जो आहे ना ते कलेक्ट होईल. एखादं सर कठडा म्हणतो आपण, कठडा बसायचा कठडा, तो प्लास्टिक ब्रिक्स पासून आपल्याला बनवता येईल. आता तुम्ही एखाद्या वेळेस तिकडे आपल्या डंप साईट वर जा, तिकडे एवढा प्लास्टिकचा कचरा असतो. आणि सरांनी आता ते छोटं दिसत होतं, मला दिसलं ते, माझी आई पण शिवणकाम करते, त्या छोट्या छोट्या चिंध्या असतात ना, तर माझ्या बहिणीचं लग्न होतं, माझ्या लहान्या बहिणीचं, तर आम्ही काय केलं होतं, त्या चिंध्यांना त्रिकोण त्रिकोण कापून पूर्ण टेरेसला आम्ही त्याचे पताके असतात ना, पताके, एवढं सुंदर दिसते ते. म्हणजे वेडिंग आजकाल ते हे नाही का आपले वेडिंग मॅनेजर, ते सुद्धा ते करतात, पण ते नवीन कापड फाडतात, आपण नवीन नाही फाडायचं, जुन्याला करायचं. खूप सुंदर दिसतात ते.
आणि बस आता तुम्हाला मार्केट प्लेस तर झालेलं आहे. आणि आज इथे एक म्हणजे छोट्याशा कन्व्हर्सेशन मधून सरांनी मला त्यांच्याकडून कळलं की ते असे अपसायकलिंगचे कोर्सेस घेतात आणि शॉर्ट नोट्स नोटीसवर त्यांनी आज आपल्याला महिला दिनानिमित्त इथे टाकाऊपासून टिकाऊचं प्रशिक्षण देण्यासाठी ते आज इथे उपलब्ध झालेले आहेत. त्यांचं खरंच धन्यवाद. दोन्ही वेळा आले ते, त्यांच्या सहचारिणीला सोबत घेऊन आले, त्याबाबत म्हणजे खरंच सर कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण शक्य होत नाही बरेच वेळा. म्हणजे मला जर माझा नवरा घेऊन जात असेल कुठे तर शक्य नाही आम्हाला, आमच्या नशिबात नाही या नवऱ्यासोबत फिरायचं.
भाषण भाषण.
<laughs> आणि.